येडाबाईला पाहू द्या.
येडाबाईला पाहू द्या, डोंगरावर जाऊ द्या, सकाळच्या हळद कुंकू पहारावर जाऊ द्या.
पारो डोंगर आहे का पहारावर?
तीनच्या पारावर म्हणा.
तुमचा नाही इतका नाही.
ऐकवलंय.
अहो, सगळ्याला
तुम्ही नाही का घेतला त्या
सगळ्याला तितक्यालाच आहे.
घ्या ना.
हा, त्या प्यायला भूक लागत नसते म्हणून दिलाय.
या काय
उपास आहे आज, मुंड पारणं आहे.
हे वाटतंय माणसाला, ते कपात उलटच दिसतंय, ते मोठा दिसतोय पण उलटा दिसतोय.
सरपंच लई बोलायचे आपलं.
हम्म.
काय
चांगलं आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे नववी माळ, उपवासाचा शेवटचा दिवस. उद्या पण एक माळ घालायची आणि माळ घातल्यानंतर माळ उतरायची. म्हणजे पाच जण असतात ना पुरुष जे असतात त्यांनी ती माळ उतरायची असती, परड्या हे भरायच्या असतात आता उद्या पण. तर आणि परड्या हे भरून मग उपास सोडला जातो जो नऊ दिवसाचा. तर कुणी कुणी काय करतं, बसता उठतं धरतं, म्हणजे ज्या दिवशी घट बसायचे त्या दिवशी आणि ज्या दिवशी शेवट आहे त्या दिवशी. तर असं केल्याने पण म्हणतात म्हणजे नऊ दिवस उपास धरल्याचं त्याचं फळ मिळतं, म्हणजे नऊ दिवस उपास घडतो. तर मला तर नऊ दिवसाचाच होता. तर आजही ना सगळीकडं आमच्या इकडे आहे ना म्हणजे लहान मोठं सगळे धरतात. लहान म्हणजे लहान स्वयंपाक केला जात नाही, भाजी भाकरी तर फराळीचंच केलं जातं. त्याच्यामुळे घरातल्या प्रत्येक जणाला उपवास असतो. आणि आमच्याकडे ह्याला मुंड पारणं असंही म्हणतात. आणि आजचा रंग आहे गुलाबी.
प्रेम, करुणा आणि आपुलकी याचं प्रतीक. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजही ना आराधे आले होते फेरीसाठी, एक चार दिवसापूर्वी आले होते, त्यावेळेस दोघं तिघेच आले होते. आजही ना बरेचसे आले होते, असे सात आठ जण, नऊ नऊ जण होते. तर आले होते फेरीसाठी. तर त्यांना चहा पाणी, तर त्यांना फराळीचं आहे ना द्यावं लागतं, म्हणजे भगर आपल्या शेतात जे पिकलेलं आहे ते भगर असेल, भुईमुगाच्या शेंगा असतील, फराळीसाठी द्यावं लागतं. आता भगर भुईमुगाच्या शेंगा हे तर काय पिकत नाहीत रानात, पिकायला काय पिकतात पण भुईमुगाच्या शेंगा पेरला तर डुकरं खातात त्याला, आणि भगर केलं तर पक्षी राहून देत नाहीत. तर त्याच्यामुळे आता कुणी क करत नाही, म्हणजे करतात म्हणजे ज्याला होतं, म्हणजे ज्याला काळजी हे घेता येते, भुईमुगाची पण राखण करता येते ते करतात, पण आपल्याच्याने नाही होत ते हे करण्यासाठी, तर आपण नाही केलेलं. तर घरातलं जे चिप्स पापड्या जे असं हे केलेलं आपण उन्हाळा कामाने तेच त्यांना दिलं, चहा पाणी केलं, त्यांनी पाऊड हे दिला, त्यांना पाऊड हे म्हणले, गाणे म्हणले सगळेजण अर्धी. आणि नंतर मग त्यांना वाटा लावलं आणि मोटर चालू करण्यासाठी आले. आणि जे सकाळी सकाळी जायला जरा कंटाळा करतात, लांब थोडंसं जावं लागतं मोटरवरची चालू करण्यासाठी. आपल्या हौदातलं मोठ्या हौदात जाईन ना ते पाणी संपलेलं आहे. तर सकाळी सात वाजताच लाईट जाते, रात्रपाळीची लाईट आहे. आणि त्याच्यामुळे ना मी ते सोलारची मोटर चालू करण्यासाठी आले. आणि हे जे ओढं येतं ना तर ते येतं, हे तर विहीर आहे आपली, पण ही विहीर वाटतच नाही, तळ असल्यासारखंच झालं इथं. पण आता तात्पुरतं गायांना पण पाणी नाही आणि धुणं भांड्याला वापरण्यासाठी पण आपल्याला पाणी नाही. तर चालू करून हौद भरून घ्यायचा एकदा आपल्याला. उद्या सोडून का देतो हे ना देणं आहे ना, पण त्याच पण हौद आज भरून घ्यावं लागेल, कारण गायांना पाणी नाही आपल्या. तर हे चालू करण्यासाठी आले इथं मोटर, हे सोलारवरचे. हे चालू क हौद भरला की हौद भरेपर्यंत थांबले, हौद भरला की सांगितलं की मग बंद करून लगेचच बंद करून टाकायची आपल्याला मोटर. आणि पाऊस आपल्याला उघडून येणं जवळ तीन दिवस झालं, परवा दिवशीच्या दुपारच्या नंतर पाऊस आलाच नाही. आणि सकाळ आज फ्रेश वातावरण झालेलं आहे सगळं. आज आज सकाळ सकाळ उठल्यानंतर ना शाळांना पण तिकडं वरण नेऊन बांधलेले, शाळा नेऊन बांधल्या ना, शाळा लांब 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 दाव्याने थोडंसं बांधलं ना, करडे हे भोवताली खाते ते, ते शाळा नेऊन सकाळी सकाळी आज बांधलेले आहेत. आणि आज हे ना गायांचं खाद्याचं पण काढायचं, ऊस घास पण तोडायचे आपल्याला भरपूर असा. तर दुपार तर इथंच झाली आपल्याला. आराध्यांना हे करून चहा पाणी करून त्यांना वाटा लावलं, फराळ केली आणि नंतर मग हे चालू करण्यासाठी आलेले. आणि सकाळपासून ना पंधरा अंडे निघले तर हे पाच म्हणजे वीस अंडे निघलेले इथं. आणि उपास असेल काही असेल, गणपतीमध्ये पण इतकेच अंडे भरपूर असे साचले होते. आणि आत्ता पण आत्ता पण जवळजवळ शंभर अंडे परवाच दिले आणि आठ रुपयानेच दिलं. जर का असं म्हणजे सण हे असं आपल्याला म्हणजे खायचं गणपती उत्सवमध्ये गणपती असेल की काही असे उपास नसले ना तर दहा रुपयाला घरी येऊन जा जातं आपल्या. आणि बघा शेणाचा किती खस पडलेला आहे. तर कोंबड्या आहेत ना इतक्या उकरतात ना, सारखं थोडंसं पडलं की लगेचच मागं ओढावं लागतं, नाहीतर मग टाकावं लागतं. आणि हे खोऱ्याने खूप शेण काय मला भरायला जमत नाही, कितीही प्रयत्न केला ना तरी मला शेण खोऱ्याने भरायला उरकतच नाही. हाताने टाकलेलं पटपट बरं वाटतं, पण हाताचा वास येतो. पण शेण काढायचं झाल्यानंतर आहे ना एखादा कपडा धुवून काढला की आपला हाताचा जे शेणाचा वास आहे ना सगळा जातो. अगोदरचे शेण होते ना म्हणजे आता बऱ्याच म्हणजे सुरुवातीपासून मी शेण हे काढलेले, म्हणजे गा गायांचं ह्याचं गुरांचं मला सगळं त्यातलं माहिती आहे, सगळं शेण हे काढलेले. पण आहे ना अगोदरच्या ज्या गाया होत्या ना त्यांचं शेणाचा एवढा वास येत नव्हतो. आत्ताच्या गायांचा इतका का वास येत असेल काही सांगता येत नाही. पण त्या पहिल्या गायी इथनं फिरवून खात होत्या, चरायला ह्याला सोडवला सोडत होतो त्यावेळेस आहे ना इतका वास येत नव्हता. आणि ह्या खोऱ्यांनी भरायचं शेण मला इतकं अवघडल्यासारखं होतं ना, किती प्रयत्न उरकतच नाही. म्हणजे जिथं दहा मिनटं लागायचं ना तिथं वीस मिनटं हे खोऱ्याने भरण्यासाठी मला जातेतच जातेत. थोडंफार मागं हे वडण्याचा वड एखादी पाटी असेल तर ठीक आहे, पण सकाळ संध्याकाळचं जे शेण आहे ना मी हातानेच काढते, मला खोऱ्याने जमतच नाही काढायला. कितीही काहीही केलं ना तरी ते खोरं नकोच वाटतं. आणि हे बघा आताही तसं झालं. आणि शेण टाकून झालं की कुठे टाकून घ्यायची आपल्याला. तर असा झाला दिवसाचा शेवट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.